City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
ग्रामविकास अधिकारी यांची तात्काळ बदली करण्यात यावी. मनमानी कारभार करणारे सुलतानपूर ग्रामपंचायत अधिकारी जी एन काव्हरके यांची तात्काळ बदली करण्यात यावी. वरील विषयास अनुसरून सुलतानपूर ग्रामपंचायत अधिकारी वारंवार गैरहजर राहतात व ग्रामपंचायत सदस्याला विश्वासात न घेता सरपंचांना सो सरपंच पतीसोबत संगनमत करून विकास कामांमध्ये भ्रष्टाचार करतात असं अनेक वेळा सिद्ध झालंय. महिला सदस्यांना उद्धटपणाची वागणूक देतात. माहिती अधिकारात माहिती देणे बंधनकारक असताना माहिती न देता उडवाउडवीची उत्तरं देतात. माहिती अधिकाराने माझे काही होत नाही असं बोलतात. मासिक मीटिंगमध्ये मंजुरात न घेता बेकायदेशीर ठराव देतात. जी एन काव्हरके यांची मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद बुलढाणा यांच्या आदेशानुसार वढव गावचा चार्ज असताना सुलतानपूर ग्रामपंचायत चार्ज कसा काय असा बेजबाबदारपणा व मनमानी कारभार करणाऱ्या ग्रामपंचायत अधिकाऱ्याची तात्काळ हकालपट्टी करण्यात यावी, अन्यथा आपल्या कार्यालयामध्ये ठिय्या आंदोलन करण्यात येईल. निवेदन करते मेहकर लोणार विधानसभा नेते नागवंशी संघ पालपनाड. प्रतिलिपी माननीय सिद्धार्थ खरात साहेब, आमदार मेहकर लोणार विधानसभा, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब, जिल्हा परिषद कार्यालय बुलढाणा, माननीय तहसीलदार साहेब, तहसील कार्यालय लोणार, माननीय पोलीस निरीक्षक साहेब, police station Lonar Mehkar. City India न्यूजसाठी प्रतिनिधी शेख वसीम, सुलतानपूर.
आज दिनांक सतरा सहा दोन हजार पंचवीस रोजी माननीय बी डी ओ साहेब यांच्यामार्फत माननीय जिल्हा परिषद सी ओ यांना निवेदन देण्यात आले. आमची प्रमुख मागणी अशी आहे की सुलतानपूर ग्रामपंचायतचे ग्रामपंचायत अधिकारी जी एन काव्हरके साहेब यांची तात्काळ बदली त्या ठिकाणी करण्यात यावी. याचं मुख्य कारण म्हणजे माननीय जी एन काव्हरके साहेब या ठिकाणी सुलतानपूर ग्रामपंचायतला हजर न राहता त्या ठिकाणी गैरहजर राहतात व कुठल्याही ग्रामपंचायत सदस्याला त्या ठिकाणी विकास कामे करत असताना विश्वासात न घेता त्या ठिकाणी कामे मनमानी कारभार करतात. अनेक वेळा सुलतानपूर ग्रामपंचायत ही तालुक्यातली सर्वात मोठी ग्रामपंचायत असून त्या ठिकाणी नागरिकाचे कामे पडतात, परंतु काव्हरके साहेब त्या ठिकाणी हजर नसतात. म्हणून अशा मनमानी कारभार करणाऱ्या ग्रामपंचायत अधिकाऱ्याची तत्काळ हकालपट्टी करून चांगली सेवा देणाऱ्या अधिकारी त्या ठिकाणी नियुक्ती करण्यात यावी, एवढीच विनंती या ठिकाणी या माध्यमातून आदरणीय बी डी ओ साहेबांना करतो. अन्यथा येणाऱ्या काळामध्ये दोन दिवसामध्ये त्यांची बदली न झाल्यास याच ठिकाणी ठिय्या आंदोलन करण्यात येईल, याची सुद्धा या ठिकाणी मी घोषणा करतो व त्यांची तत्काळ या ठिकाणी हकालपट्टी करण्यात यावी. धन्यवाद.